नांदणी तालुका शिरोळ येथील स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य संस्थान मठाचा माधुरी उर्फ महादेवी हत्तीन गुजरात येथील वनतारा हत्तीन केंद्रात नेणार आहे. याला समस्त जैन समाज व नागरिकांचा विरोध असल्यानं शुक्रवारी सकाळी दहा वाजता हजारोंच्या संख्येनं सर्वधर्मीय लोक एकत्रित येत नांदणी येथे हत्ती हत्तीन बचावासाठी मूकमोर्चा काढण्यात आला. त्याचबरोबर नांदणी गाव बंद ठेवल्यानं बाजारपेठेत शुकशुकाट होता. दरम्यान नांदणीची हत्तीनीचा प्रत्येक नागरिकाशी स्नेह जुळलाय, त्यामुळे आम्ही हत्ती देणार नाही अशा तीव्र भावना व्यक्त केल्या. याबाबत अधिक माहिती अशी, नांदणी तालुका शिरोळ येथील स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी संस्थान मठाला बाराशे वर्षांची परंपरा आहे. या मठाकडे चारशे वर्षापासून हत्ती आहे. एका बाजूला प्राण्यांच्या गुणवत्तापूर्ण जीवनाच्या हक्काचा आणि धार्मिक विधीसाठी हत्तीच्या वापराच्या हक्काचा संघर्ष असताना प्राण्यांच्या हक्कालाच प्राधान्य द्यावं लागेल असं निरीक्षण मुंबई उच्च न्यायालयानं नुकतंच नोंदवलं होतं. त्यानुसार नांदणी येथील माधुरी उर्फ महादेवी हत्तींना गुजरात येथे दोन आठवड्यात पाठवण्याची परवानगी दिली. मात्र नांदणी मठानं सुप्रीम कोर्टात धाव घेतली. याच पार्श्वभूमीवर हत्ती केंद्राचे पथक गुरुवारी रात्री हत्तीला नेण्यासाठी आला असल्याचे समज निर्माण झाल्यानं गुरुवारी रात्री चार ते पाच हजार नागरिक जमा होऊन कोणत्याही परिस्थितीत हत्तीला नेऊ देणार नाही अशी भूमिका घेतली होती. त्यानंतर आज शुक्रवारी नांदणी येथे मूकमोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. नांदणी पंचक्रोशीतील हजारो सर्वधर्मीय नागरिकांनी सहभागी होऊन हत्तीनीला आम्ही दुसरीकडे पाठवून देणार नाही अशी भूमिका घेऊन मूकमोर्चा काढण्यात आला. त्याचबरोबर गाव बंद ठेवून हत्तीन बचावासाठी सर्वांनी पाठिंबा दिला. नांदणी येथील गांधी चौकातून मूकमोर्चाला सुरुवात झाली. भरत बँक येथून बाजारपेठ, ग्रामपंचायत, कुरुंदवाड रोड, भैरवनाथ मंदिर, पुन्हा यासह विविध मार्गासह येत जयसिंगपूर मार्गावरील निशिदी येथे आला. यावेळी नागरिकांनी तीव्र भावना व्यक्त करून हत्तीनीला आम्ही देणार नाही अशी भावना व्यक्त केली. यावेळी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी खासदार राजू शेट्टी, सावकार मादनाईक, पृथ्वीराजसिंह यादव, अप्पासू लठ्ठे, शेखर पाटील, डॉक्टर सागर पाटील, अजय पाटील यड्रावकर, युनुस पटेल, सागर शंभू शेट्टे, वैभव उगळे यांच्यासह पदाधिकारी व नागरिक, महिला मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी शिरोळ व जयसिंगपूर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.